हे ईश्वरा, मी वंदन करतो आज तुला. भाग्यवंत मी मानव देही चैतन्य आत्मा दिला. ऋणी म्हणून मी तुझा सर्वदा चैतन्य आत्मा दिला.
हे ईश्वरा, मी वंदन करतो आज तुला. भाग्यवंत मी मानव देही चैतन्य आत्मा दिला. ऋणी म्हणून मी तुझा सर्वदा चैतन्य आत्मा दिला.
कवी पुढे म्हणतात, सुकुमार फुलेही बोचती मला, सुकुमार फुलेही बोचती मला, माणुसकी वृक्ष होते जेव्हा, माणुसकी वृक्ष होते जेव्हा, सत्कर्माची पेरून बीजे मी माणूस पण जगवत आहे, सत्कर्माची पेरून बीजे मी माणूस पण जगवत आहे, मी वाट चालत आहे अंधाराकडून प्रकाशाकडे, मी वाट चालत आहे.
नित्य करीतो तुझी प्रार्थना, सोबत राहा सदा सर्वदा,
सोबत राहा सदा सर्वदा.
मजसे manavdhan दिले तू जगी कल्याणासाठी, या विकास करेन मी या धनाचा.
आणि जे हाती घ्याल ते तडीच न्या असं पहिल्यापासून त्यांचा स्वभाव असल्यामुळे 2004 साली संस्थेची स्थापना झाली. त्यानंतर मग सरांनी हळूच म्हणे आता मला शाळा सुरू करायची, कारण शाळा म्हणजे मला फक्त एक डोळ्यापुढे चित्र होतं की शाळा म्हणजे एक मोठी इमारत. आणि 2005मध्ये धनलक्ष्मी ही मराठी माध्यमाची शाळा सरांनी सुरू केली. खूप त्याकरता खूप स्ट्रगल करावा लागला.
महत्त्वाची भूमिका सरांना प्रोत्साहन देण्यामागे माननीय सुनील कुटे सर हे सरांशी एकदम खंबीरपणे उभे राहिले आणि त्यांनी सुरुवातीपासून सरांना साथ दिली की हां तुम्ही करताय, एकदम छान करताय, बरोबर करताय. आणि वेळोवेळी त्यांना सरांना त्यांनी मार्गदर्शन केलं आणि त्याप्रमाणे आणि सगळ्यात जास्त प्रवास माझ्या मते कुटे सरांनी बघितला की काय होते, कारण सर के के वाघला असतानाच सरांचा हा प्रवास सुरू झाला होता आणि त्यावेळेस त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही पुढे पुढे जात राहिलो. आणि
आनंद देईन या विश्वाला, प्रकाश देईन चंद्र सूर्य सम मी या मानवी सृष्टीला.
मी या मानवी सृष्टीला. हे ईश्वरा, मी वंदन करतो आज तुला. भाग्यवंत मी मानव देही, चैतन्य आत्मा दिला. ऋणी म्हणून मी
मलाही आज भाग्य लाभलं, ती चित्रफीत मी पहिल्या वेळेस बघितली. ही चित्रफीत बघताना मी स्वतःचा जीवन प्रवास जो काही दुष्काळपासून तर आजपर्यंतचा तो स्वतः रिकॉल करत होतो. तो चित्रपट, ही चित्रफीत बघताना आणि ती माझ्या मनामध्ये चाललेलं जे काही बघणं होतं ते वेगळं होतं. यामध्ये खूप काही भाग दिसले नाहीत. जगताना असंच जगत आलो आणि त्या जगताना एक वाट दिसली आणि ती म्हणजे माणूस असण्याची. मी स्वतःला खूप भाग्यवंत मानतो.
मिळतो.
या विश्वामध्ये.
सरांच्याबद्दल खूप काही सांगण्यासारखं आहे. नुकताच सरांना नाशिक भूषण हा अतिशय मानाचा पुरस्कार प्राप्त झालेला आहे, त्याबद्दल मी सरांचा पुन्हा एकदा अभिनंदन करतो. नुकतंच काव्यसंग्रह म्हणजे आतापर्यंत सर 9 पुस्तकं लिहिलेली आहेत, लेखक म्हणून परिचित होतेच, पण आता त्यांनी अधिक नवीन क्षेत्रामध्ये पदार्पण केलेलं आहे आणि अशाच कविता आपल्या बहरत राहोत, अनेक काव्यसंग्रह, अनेक पुस्तकं आपली प्रकाशित हो आणि असा ज्योतिप्रकाश यांचा सदैव विकास होत राहो एवढी शुभेच्छा मी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी तुझा सर्वदा चैतन्य आत्मा दिला.
आहे. सर कुठे नाहीत आज तर बापरे, कवीसुद्धा इतके उत्तम झालेले पाहून मला खूप अभिमान वाटतो. एवढा मोठा सगळी माणसं त्यांनी जोडली आणि एवढा आज आपल्या आई मानून माझा हा गौरव केला, पुरस्कार मला दिला, त्याच्याहून मी मनापासून खूप भारावून गेलेले आहे. त्यांचं कसं कौतुक करावं हे मला शब्दातसुद्धा सांगता येणार नाही. जसं म्हणतात ना, असाध्य ते साध्य करिता सायास, तुका म्हणे अभ्यास, निश्चयाचे बळ तुका म्हणे अभ्यास, ही उक्ती त्यांनी स्वतः सार्थ केलेली आहे. नुसते बोलत नाहीत, ते करून दाखवतात. राष्ट्राचं भवितव्य खरोखरच हे भक्कम पाहिजे. नागरिक कसा घडावा आणि कसा घडवावा, एवढे सगळे पुरस्कार मिळून सुद्धा नम्रता किती, ही नम्रता आहे म्हणून माणसं सगळी येतात.
घेऊ सोबत या सर्वांना, मानव धर्म हाच खरा. दीनदुबळ्यांचे अश्रू पुसूया, हेच ध्येय मम जीवना. धरणी मातेच्या रक्षणा
आज मला म्हणजे प्रकाश कोल्हे सरांचा मागच्या एका त्यांना नाशिक गौरव पुरस्कार मिळाला त्यावेळेस सरांची आणि माझी ओळख झाली. आणि सर ज्यावेळेस ऑफिसमध्ये आले त्यावेळेस संस्थेचं कार्य म्हणजे एवढ्या संस्था आहेत तरी पण सुद्धा म्हणजे एवढ्या सगळ्या संस्थेचे सर कामकाज पाहून सुद्धा अगदी सर जमिनीवरती आहेत. म्हणजे ज्या वृक्षाला भरपूर फळं फुलं लागलेले असतात ते कसे जसे जमिनीवर खाली वाकलेले असतात, त्यांचा अजून जमिनीशी संबंध असा कायम असतो, तसं मला आज कार्यक्रमामध्ये बघून वाटतं आहे.
निसर्गा तू परमेश्वरा, हे विश्वाचे घर म्हणाया.
आहे. मला वाटतं हे खूप छान वेगळा पायंडा पाडला आहे त्यांनी आज, आणि त्यामुळे त्यांच्यातल्या कवीवर कुठेही अन्याय होता कामा नये. हे तुमचं पहिलंच अपत्य आहे. तुम्ही असेच काव्यसंग्रह अजून अजून पुढे लिहावे अशी तुम्हाला या निमित्ताने शुभेच्छा देतो.
मानव सेवेचा ध्यास दिला.
मानव सेवेचा ध्यास दिला. हे ईश्वरा, मी वंदन करतो आज तुला. भाग्यवंत मी मानव देही, चैतन्य आत्मा दिला.
ऋणी म्हणून मी तुझा सर्वदा, चैतन्य आत्मा दिला.
ज्ञातसे मज मानव सेवा, हीच खरी ईश्वर सेवा.
हीच खरी ईश्वर सेवा.
सार्थ केला वेन मानवी जीवन, करून नित्य मानव सेवा. देहाचे मंदिर करण्याला, करी मानव सेवक मजला. मानव सेवेचे व्रत घेण्याला, शक्ती दे देवा तू मजला.